त्यांच्या नावाने हे चौक होतं, त्यांनी खूप समाजासाठी काम केलं आहे. तर यांच्या खूप जुना नाव आहे इकडे चौकावर. ते लोक दुसरं नाव करमाली करून कोणी आहे त्याचं नाव तिकडे लावणार होते इकडचे M L A Amin Patel. तर मी त्यांचा विरोध केला की भाई असं आमच्या ऑलरेडी चौकावर नाव आहे, तुम्ही दुसरं कसं काय नाव टाकू शकतात.
मुंबईच्या मुंबादेवी विधानसभेत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात एका चौकाचं उद्घाटन आमदार अमीन पटेल यांच्या उपस्थितीत पार पडणार होतं. मात्र स्थानिकांनी विरोध केल्यानंतर हा कार्यक्रम सोहळा रद्द करण्यात आला. जो चौक वर्षानुवर्षे जैन आचार्य श्री गुणसागर सुरीजी महाराज यांच्या नावाने ओळखला जात होता, त्याचं नाव बदलण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय.
इकडे ऑलरेडी आचार्य भगवान गुणचंद्र सागर चौक आहे, आमचे मोठे गुरु महाराज होऊन गेले, तर त्यांच्या नावाने हे चौक होतं, त्यांनी खूप समाजासाठी काम केलं आहे. तर यांच्या खूप जुना नाव आहे इकडे चौकावर. आता रूल्स असं आहे की चौका म्हणजे काय, चार बाजूने म्हणजे चौक म्हटलं हे चार कॉर्नर आहे, तर रोडच्या तर त्या साईडला ते लोक दुसरं नाव करमाली करून कोणी आहे त्याचं नाव तिकडे लावणार होते इकडचे M L A Amin Patel. तर त्या दिवशी संडेला ते लावणार होते. संडेला बी एम सीचे कर्मचारी, पोलीस प्रशासन सगळेजण होते इकडे आणि ते हे नाव ठेवण्याचा हे यांचा प्रोग्राम होता. शंभर दीडशे माणसे जमले होते. मी बघितलं की हे काय चालू आहे, तर मी त्यांचा विरोध केला की भाई असं आमच्या ऑलरेडी चौकावर नाव आहे, तुम्ही दुसरं कसं काय नाव टाकू शकतात. तर हे एन्क्रोचमेंटसारखं होतं. तर मी त्याच्या खूप कडक रीतीने विरोध केला. आपले व्ही एच पीचे कार्यकर्ते, आर आर एस एसचे कार्यकर्ता वगैरे आले आणि आम्ही खूप विरोध केला त्याचा. आणि त्याच्या हिशोबाने आम्ही परमिशन मागितली, तर परमिशन त्यांच्याकडे नव्हती, त्यांच्याकडे परमिशन नव्हती. तर त्याच्या हिशोबाने त्या लोकांना ते प्रोग्राम बंद करायला लावला मी आणि हे सगळं मॉब निघून गेलं आणि आमच्या इकडे जे नाव आहे ते राहिला. त्यांच्याकडे परमिशन आहे तरी पण ते नाव लाव लावत आहे.
बावीस जून रोजी अलहज सफदर एच करमाली या नावाने चौकाच्या नामकरणासाठी परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती आणि नामकरणासाठी खास तयारी देखील सुरू होती. मात्र स्थानिकांचा विरोध पाहता हा कार्यक्रम रद्द करण्यात आला. याच घटनेबाबत आमदार अमीन पटेल यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता संबंधित प्रकरणात आम्ही लक्ष देणार असून चौकाचं नामकरण केलं जाणार नाही. तसेच जैन आचार्य श्री गुणसागर सुरीजी महाराज यांच्या नावाने चौक ओळखला जाणार असून त्याचे नूतनीकरण केलं जाईल व माझ्याच हस्ते उद्घाटन होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आमदारांच्या या आश्वासनानंतर तुर्तास तरी या वादावर पडदा पडलाय, पण आश्वासन पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी दिलाय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.